महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागामार्फत आदर्श प्रवेशिका, अंगणवाडी कार्यकर्ते, मदतनीस आणि बालविवाहमुक्त ग्रामपंचायतींना दोन हजार तेवीस चोवीस आदर्श पुरस्कार गुरुवारी तापडिया नाट्य मंदिरात प्रदान करण्यात आले. पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव, बालविकास प्रकल्प अधिकारी दीपक मेहत्रे, निलेश राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. शासनाने महिला व मुलीसाठी चांगल्या योजना राबल्या आहेत. त्यात लेक लाडकी ही सर्वात चांगली योजना आहे. पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलींसाठी मोफत शिक्षण योजना देखील आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारने प्रयत्न केले. पालकमंत्री म्हणून जिल्हा परिषद जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न करण्याची ग्वाही पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी यावेळी केली. पालकमंत्री म्हणाले, राज्यातील बचत गटासाठी पंधरा हजारावरून तीस हजार रुपयांची मदत देण्याचाही निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात महिला सरपंच आहेत. पस्तीस टक्के आरक्षण आहे. ते लोकसभा आणि विधानसभेतही लागू केले जाईल. केवळ चूल आणि मूल एवढ्यावरच त्यांना न ठेवता त्यांचंही मोठ्या प्रमाणात सक्षमीकरण झालं पाहिजे, असे शासनाचे धोरण आहे. सी ओ मीना म्हणाले, जिल्हा परिषदेमार्फत दरवर्षी आठ मार्च या महिला दिनानिमित्त महिलांचं सक्षमीकरण व्हावं या उद्देशाने जिल्ह्यातील अंगणवाडी प्रवेशिका, कार्यकर्ती आणि मदतनीसचाही गौरव त्यांनी केला. कर्करोगावर मार्गदर्शन केले. प्रास्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव यांनी केले. सूत्रसंचालन पानसरे यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, सहाय्यक प्रशासक अधिकारी भाऊसाहेब सोनवणे, पदम राजपूत, कैलास ओटे, संजय संजय इंगळे, नंदकुमार काळे, रामशेठ आदींनी प्रयत्न केले. पुरस्काराचे प्रदान. यावेळी जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी अंगणवाडी सेविका, चौऱ्याऐंशी मदतनीस, बारा अंगणवाडी प्रवेशिका, बारा तसेच एकोणीस बालविवाहमुक्त ग्रामपंचायतींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये अंगणवाडी कार्यकर्त्यांना अनुक्रमे पाच, तीन व दोन हजार रुपये रोख रक्कम प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपण महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करण्यास विसरू नका.